मित्रांनो, जीवनामध्ये आपण थकलात, आपल्याला अपयश येत आहे असं आपल्याला दिसू लागलं तर घाबरू नका. थोडा वेळ विश्राम करा आणि परत एकदा नव्या उमेदीने आपल्या कार्याला सुरुवात करा. एक दिवस आपल्याला नक्कीच यश प्राप्ती ही होईल. कारण इतिहास साक्षी आहे की कित्येकदा अपयश आलेल्या व्यक्तींचाच इतिहास आपल्या महाराष्ट्राने वरती घेतलेला आहे. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिषाचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा ऑगस्ट दोन हजार पंचवीस च मासिक राशीफल, ऑगस्ट दोन हजार पंचवीस च जे काही मंथली प्रेडिक्शन आहे त्या प्रेडिक्शन मधलं कुंभ राशीसाठी अत्यंत महत्वाचं असा हा कार्यक्रम आहे. kumbh rashi august दोन हजार पंचवीस कसा जाणार आपल्यासाठी ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. असो, आपण ग्रहांचं गोचर देखील या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. कोणता ग्रह आपल्याला काय फलित देण्याकरिता तयार आहे ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम आपण health, study, love relation, married life, luck factor, career, business and solution हे सर्व काही आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. असो, आपण सर्वप्रथम ग्रहांचं गोचर जाणून घेऊया. आपली रास कुंभ रास. कुंभ रास कुंभ राशीमध्ये आपल्या स्वतःच्या राशीमध्ये चंद्र राशीमध्ये राहू देवता विराजमान आहेत. द्वितीय स्थानामध्ये शनी देवता आहेत. तृतीय स्थानामध्ये गुरु, सॉरी तृतीय नाही, तृतीय राशीमध्ये पंचम स्थानामध्ये गुरु शुक्र देवता विराजमान आहेत. षष्टम स्थानामध्ये सूर्य बुध देवता विराजमान आहेत. सप्तम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहेत व तसेच बघता अष्टम स्थानामध्ये आपले जे काय आहे मंगळ देवता विराजमान आहे. अशा प्रकारचं आपल्या राशीपासूनच ग्रहांचं गोचर आहे, आपण ते जाणून घेतलं. आता जाणून घेऊया आपल्याला या महिन्यामध्ये हेल्थ आपली कशी असणार आहे ते. हेल्थ वाईज विचार करता आपल्याला कुंडलीचं जे काही प्रथम स्थान आहे ते विरा कोण देवता विराजमान आहेत, त्यांचे स्वामी कोण आहेत ते आधी जाणून घ्यावं लागतं. प्रथम स्थान म्हणजेच आपली ही जी काही रास आहे कुंभ रास, कुंभ राशीचे स्वामी मंग शनी, शनी देवता हे आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहेत, गोचर करत आहे. आपले जे काही राहू देवता आहे हे हेल्थच्या दृष्टीने प्रथम स्थानामध्ये आल्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये आपली हेल्थ विशेषतः डोकेदुखी, कारण आपला जो काही रास आहे ती रास कुंभ आहे, तसेच तिचा स्वामी द्वितीय स्थानामध्ये आहे आणि चंद्र राशीमध्ये जेव्हा आपला राहू देवता गोचर करत असतो त्यावेळेस चंद्र हा राहूचा काय आहे, शत्रू आहे व शत्रू ग्रह ग्रहाबरोबर त्या ठिकाणी तो राहू गोचर करत आहे. त्यामुळे आपल्याला कुठेतरी मेंटल हॅरॅसमेंट होऊ शकते या महिन्यामध्ये.
तसेच बघायला गेले तर पंचम स्थानाचा जो काही मालक आहे हा षष्टम स्थानामध्ये विराजमान आहे, सहाव्या स्थानामध्ये विराजमान आहे. तसेच कुंडलीच्या आपल्या कुंभ राशीचा अष्टम स्थानामध्ये मंगळ देवता देखील विराजमान आहेत. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो, एखाद्या ठिकाणी तुम्ही गेलात, फिरण्याकरिता गेलाय, शेजारच्या व्यक्तीला तुमच्या कफ कोल्ड असेल तर तो सुद्धा तुम्हाला लागू होऊन जाईल. म्हणजेच सांगायचं माझं तात्पर्य असं की इम्युनिटी थोड्याफार प्रमाणामध्ये या महिन्यामध्ये कमजोर असू शकते. तसेच एका साईडने डोके दुखणे हे देखील या महिन्यामध्ये आपल्याला होऊ शकतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपण थोड्या प्रमाणामध्ये आपल्या स्वतःची काळजी घेणं हे महत्वाचं या महिन्यामध्ये असेल. असो, पुढे बघूया आपण स्टडी वाईज हा महिना आपल्यासाठी कसा जाणार आहे. स्टडीचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला पंचम स्थानाचा जास्त प्रमाणामध्ये अभ्यास करावा लागतो, कारण पंचम स्थान हे विद्येचं स्थान आहे. पंचम स्थानामध्ये आपल्या आपण बघू शकता गुरुदेवता जे काही देवांचे गुरु आहे व शुक्र देवता जे काही दैत्यांचे गुरु आहे ते दोन्हीही विराजमान आहेत. दोन्हीही मंत्री आहेत, दोन्ही त्या ठिकाणी पंचम स्थानामध्ये विराजमान आहेत, दोनांचे कारकत्व वेगळे आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला आपण असं म्हणू शकतो. तसेच त्या स्थानाचा जो काही मालक आहे तो षष्टम स्थानामध्ये गोचर करत आहे. आपला जो काही स्टडी आहे तो उत्तम पद्धतीचा असेल, परंतु आपल्याला कुठेतरी अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी असं वाटू शकतं. म्हणजे आपण त्या ठिकाणी स्वतःला खूप काही ग्रेट समजू शकता या महिन्यामध्ये. आपण जसे आहेत तसं आपल्या या महाराष्ट्रात, आपल्या या भारतात, आपल्या या जगात कोणीच नाही असा जो काही आहे गर्व हा आपल्याला होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांना म्हणतोय मी. असो, स्टडी वाईज जर बघितलं तर तेवढी एक गोष्ट सोडली ना, बाकी सर्व काही उत्तम पद्धतीची आहे, पण ती गोष्ट आपण निग्लेक्ट करावी. असो, पुढे ज्यावेळेस हा सूर्य केंद्रस्थानात येईल त्यावेळेस आपला स्टडी अजूनच उज्ज्वल होईल. केंद्रस्थानात मध्ये असलेले जे काही सूर्यदेवता आहे ते आपल्याला उत्तम पद्धतीचं फलदायी त्या ठिकाणी होऊ शकतं. तसेच ज्या विद्यार्थी मित्रांना परदेश गमन करायचं आहे, आपल्याला नवीन कोर्स एखादा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपल्या जन्मस्थानापासून जाऊन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करायचा असेल तर तो देखील या ठिकाणी उत्तम आहे. का? याचं कारण असा की आपला जो काही बुध आहे हा बुध सप्तम दृष्टीने जे काही परदेश गमनाचं स्थान आहे बारावं स्थान, त्या बाराव्या स्थानाकडे तो बघत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला आपण असं म्हणू शकतो की उत्तम पद्धतीचा हा महिना देखील आहे स्टडी वाईज आणि आपल्या करिअरच्या दृष्टीने देखील उत्तम आहे. ते आपण पुढे बघूयाच. बुधाची दृष्टीमुळे अत्यंत फलदायी आपल्याला तो महिना लाभणार आहे. लव्ह लाईफ, लव्ह रिलेशन, ज्यावेळेस प्रेमाचा विचार आपण करत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला पंचम स्थानाचाच विचार करावा लागतो. पंचम स्थानामध्ये आत्ताच सांगितल्या पद्धतीने गुरुदेवता व शुक्रदेवता विराजमान आहेत. तसेच बुध देवता आपल्या षष्टम स्थानामध्ये विराजमान आहेत. आपल्या राशीचा मालक हा आपल्या या बुधापासून नवम स्थानामध्ये विराजमान आहेत आणि शनी हा जो काय आहे आपल्या शनीपासून बुध देवता ही पंचम स्थानामध्ये विराजमान आहेत. आपण असं म्हणू शकतो की आपला जो काही लव्ह लाईफ आहे ते उत्तम पद्धतीचे आहे, ते उत्तम पद्धतीचे आपल्याला लाभणार आहे. कोणत्याही प्रकारच्या तक्रारी आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये, उत्तम पद्धतीचे आहे, लव्ह लाईफ उत्तम आहे. असो, पुढे बघायला गेलं तर मॅरिड लाईफ. ज्यावेळेस आपण मॅरिड लाईफचा विचार करतो मित्रांनो त्यावेळेस आपल्याला सप्तम स्थानाचा विचार करावा लागतो. सप्तम स्थान हे आपलं पाचव्या राशीने सिंह राशीने घेतलेलं आहे. पाचव्या राशीने हे घेतलेलं जे काही सप्तम स्थान आहे या सप्तम स्थानामध्ये आपले सूर्यदेवता सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणार आहेत. तत्पूर्वी कोण आहे तिथे? केतू आहे. केतू आपल्याला असं म्हणू शकतो हा माइंडलेस प्लॅनेट आहे, याला काही डोकं नाही. केतूची मूर्ती बघा, केतूला डोकं नाहीये. केतू हा कुठेतरी अं आपण म्हणू शकतो की अनसॅटिस्फॅक्शन, आपण काय म्हणू शकतो अनसॅटिस्फाईड, हा अतृप्त असा प्लॅनेट आहे. हा प्लॅनेट या ठिकाणी बसल्यानंतर त्याचं कारकत्व असं आहे की आपल्या पार्टनर सोबत कुठेतरी अतृप्तता आपल्याला लाभू शकते. तसेच सूर्य हा ज्यावेळेस सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इथे गोचर करेल, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, त्यावेळेस त्या ठिकाणी आपली मॅरिड लाईफ उत्तम लावू शकते, उत्तम होईल. ठीक आहे. तसेच राहूचा देखील त्या ठिकाणी आपला जो काही आहे सप्तम अस्पेक्ट, सातवी दृष्टी ही आपल्या स्थानावरती येत आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्या पार्टनर बद्दल संशय घ्यायची वृत्ती ही आपल्याला होऊ शकते. विशेषतः जे काही नवीन कपल आहेत, नवीन जोडपे आहेत, त्यांच्यामध्ये हे होऊ शकतं. असो, मॅरिड लाईफ आपली पन्नास टक्के उत्तम आहे. पुढे बघूया आपण लक फॅक्टर. ज्यावेळेस ज्यावेळेस आपण भाग्याचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही आहे ते नवम स्थान हे अभ्यासावं लागतं. आपलं जे काही नवम स्थान आहे हे नवम स्थान सातव्या राशीने म्हणजेच तूळ राशीने घेतले आहे आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र, कोण आहे? शुक्र. हा शुक्र आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. पंचम स्थानामध्ये विराजमान असलेली शुक्र देवता पाचवी दृष्टी आपली या ठिकाणी आपल्या स्थानावरती देत आहे. कोणत्या? भाग्याच्या स्थानावरती, स्वतःच्या घरावरती दृष्टी देत आहे. भाग्य उज्ज्वल आपल्या या महिन्यामध्ये राहणार आहे. असो, तसेच त्याची जी काही आहे दृष्टी आपल्या लाभस्थानाकडे आहे, त्यामुळे उत्तम पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी लाभ देखील होणार आहे. भाग्याकडून लाभ आपल्याला या महिन्यामध्ये संभवतो. करिअरच्या दृष्टीने आपण जर बघितलं, करिअरची देवता आपली जी काय आहे ती आठवी रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ. मंगळ देवता आपल्या अष्टम स्थानामध्ये स्थित आहे. अष्टम स्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही मंगळ देवता आहे हे आपल्याला जास्त चांगले फळ देणार नाही. आपल्याला जास्त चांगले फळ नाही मग काय, खर्च वाढतील आपले. तो कुठे आहे? आपल्या अष्टम स्थानामध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी एक्सपेन्सेस जे काही बिझनेस करणारे व्यक्ती आहेत त्यांचा एक्सपेन्स त्या ठिकाणी वाढेल. आपल्याला व्यवसायावरती जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च करावा लागेल आणि त्या पद्धतीचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी होणार नाही. करिअरच्या दृष्टीने जर बघितलं तर आपण जर एखादी नवीन नोकरी शोधत असाल तर त्या ठिकाणी आपल्या मिड ऑगस्ट नंतर म्हणजे जे काही पंधरा तारखेच्या नंतर उत्तम पद्धतीचा आपल्याला ते लाभू शकेल. नोकरीच्या दृष्टीने ते उत्तम आहे. अशा पद्धतीचा हा आपला महिना आहे, उत्तमच आहे. असो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं व चॅनलला सबस्क्राईब करून चॅनल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करावा, व्हिडिओ देखील जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करावा. आपण जाणून घेऊया या ठिकाणी उपाय काय करायचे. आपण सर्वप्रथम आपले जे काय आहे बुध देवता कमजोर आहे, त्यामुळे ओम ब्राम ब्रीम ब्रोम सह बुधाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच मंगळ देवता देखील कमजोर आहे, त्यामुळे हनुमान चालीसेचं पठण त्या ठिकाणी आपण कुठेतरी केलं पाहिजे. तसेच शनी देवता साडेसाती चालू आहे, त्यामुळे शनीला जर गेलात तर उत्तम ठरेल आपल्याकरिता. शनीच्या दर्शनाला त्या ठिकाणी गेलात तर उत्तम ठरेल. शनीला तेल वाहिलं तर उत्तम ठरेल. या अशा पद्धतीचा हा आपला महिना आहे. उत्तम जाण्याकरिता मी जे उपाय सांगितले ते करावे. बाकी उत्तम आहे. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.